डोंबिवलीत तिसर्‍या मजल्यावरून पडून महिलेचा मृत्यू, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. डोंबिवली येथील विकास नाका परिसरात एका महिलेचा तिसऱ्या मजल्यावरून पडल्याने मृत्यू झाला. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मानपाडा पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पुढील तपासणी सुरू केली. विकास नाका परिसरातील ग्लोब स्टेट इमारतीत गुडियादेवी मनीष कुमार ऑफिसमध्ये सफाई कामगार म्हणून काम करत होती. ती डोंबिवली पूर्वेतील पिसावली परिसरात राहायची. गुडियादेवी यांचा एक मुलगा आणि एक मुलगी आहे. ती तिसऱ्या मजल्यावर तिच्या मित्रांसोबत होती आणि पायऱ्यांच्या जवळ बसली होती. त्यावेळी तिचा सहकारी बंटी तिच्यासोबत विनोद करत होता. बंटीचा हात गुडियादेवीला लागला आणि गुडियादेवी तिसऱ्या मजल्यावरून खाली पडली. बंटीने देखील आपला तोल गमावला, पण तो कसा तरी वाचला. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.